हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. आपल्या जीवनाचं ध्येयच ते आहे की आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि पॉझिटिव्हिटी सगळीकडे पसरवायची आहे. सो निगेटिव्हिटीला आपल्याकडे काहीही थारा नाही आहे. परंतु आजचा आपला विषय असा आहे व्हिडिओचा की बहुतेक लोकांना असं वाटतं की त्यांच्यावरती काहीतरी कुणीतरी करणी केली आहे, कुणीतरी काळी जादू केली आहे, कुणीतरी ब्लॅक मॅजिक केलं आहे, काहीतरी ब्लॅक स्पेल केलं आहे, कुणीतरी त्यांच्या घरावरती काहीतरी वाईट साईट केलं आहे असं त्यांना वाटत आहे. तर त्यांच्यासाठी आपल्याला काय मेसेज मिळतोय ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर शक्यतो मी तर तुम्हाला हे सांगेल की आपल्या मनाला जर आपण खंबीर केलं तर कुठलेही निगेटिव्ह विचार आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीत आणि त्यामुळे कुणाचीही निगेटिव्ह एनर्जी पिक करण्यासाठी आपण स्वतः तेवढे आधी निगेटिव्ह असतो, त्यामुळे आपल्याकडे निगेटिव्ह एनर्जीज अट्रॅक्ट होतात. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या अट्रॅक्ट करायच्या नाही आहेत. तर आपला ऑरा जो आहे, म्हणजे आपला ऑरा म्हणजे आपलं जे आभामंडल आहे ते आपल्याला क्लीन करायचं आहे, त्याची आपल्याला म्हणजे इंटेन्सिटी वाढवायची आहे. जर तुमचा पॉझिटिव्ह ऑरा जर खूप जास्त एक्सपांड झालेला असेल तर नक्कीच निगेटिव्ह एनर्जी तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. आणि ह्या निगेटिव्ह एनर्जीजला आपल्याला दूर करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही त्याच्यासाठी दूर राहण्यासाठी काही मार्ग आहेत त्याचे, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो आपण पाहूया की ही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला कुणाकडून मिळत आहे. जर आपल्याला असं वाटत असेल कुणीतरी आपल्या ब्लॅक मॅजिक केलंय, आपल्या घरावरती केलंय, आपल्या मुलाबाळांवरती किंवा आपल्या पतीवरती केलाय किंवा आपल्या पत्नीवरती केलाय किंवा आपल्या घरावरती केलाय, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सो स्टे ट्यून. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की ही जी एनर्जी एक्सचेंज होते ती माझ्या कलेक्टिव्सला मिळते. काही पॉझिटिव्ह थॉट्स असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे एक सबस्क्राईब नक्की करा. आणि सध्या पितृपक्ष असल्यामुळे मी फ्री रीडिंग करत आहे, त्यामुळे कुणाला फ्री रीडिंग हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकतात ते. तर आपण पाहूया की आपल्यावरती खरंच कुणीतरी काहीतरी केलं आहे का.
कार्ड शफल करून घेते, तोपर्यंत तुम्ही ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, जय महाकाली, राधे राधे, हरे कृष्णा, हरे महादेव, हरे रामा असं टाईप करा. जे कोणी तुमचे इष्टदेव असतील त्यांचं नाव टाईप करा. ओके ओके, काही कार्ड्स आपण घेतलेले आहेत. आपण पाहू शकता आपले कार्ड्स कोणते आलेले आहेत. आता यामध्ये आपण पाहू शकतोय आपले कार्ड्स कोणते आलेले आहेत. बॉटम ऑफ the डेकमध्ये आलेले आहे जजमेंट. जजमेंट आलेला आहे, याचा अर्थ असा होतो की कदाचित कुणीतरी आपल्याकडे निगेटिव्ह एनर्जी सेंड केलेली आहे, कारण की कार्ड आलेलं आहे डेव्हिल्स. डेव्हिलचं कार्ड आपल्याला हे शो करतं की आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या घरातील सदस्यांवर, आपल्या पतीवर, आपल्या मुलावर किंवा आपल्या स्वतःवर किंवा आपल्या वाईफवर कुणीतरी निगेटिव्ह एनर्जी सेंड करत आहे. तर हे आपल्याला ह्या कार्डमधून दिसून येतंय. तर निगेटिव्हिटी सेंड होते हेच आपल्याला दिसून येतंय, परंतु आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी का बरं आपल्याकडे आल्या आहात, याचं एकमेव कारण आहे आपलं थॉट प्रोसेस. आपण जो विचार करतो तो अतिशय निगेटिव्ह करतो. कुठल्या तरी गोष्टीविषयी आपण आपल्या जीवनामध्ये निगेटिव्ह आहोत, आपण नकारात्मक आहोत, आपण आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत नाही आहोत, त्यामुळे निगेटिव्हिटी आपल्याकडे अट्रॅक्ट होत आहे. आणि कुणीतरी आपल्याला आपल्याच घरातील किंवा आपल्या आजूबाजूतील, आपल्या परिसरातील, आपल्या वातावरणातील लोक आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतायत, कमी लेखण्याचा प्रयत्न करतायत, आपल्या जीवनातून आपलं उच्चाटन करण्याचा सुद्धा ते प्रयत्न करत आहे. त्यामुळे सतर्क राहा. आणि ती व्यक्ती तुमच्या पैशावर नजर ठेवून आहे, तुमच्याशी संघर्षाच्या तयारीत असते नेहमी, सतत कुठली तरी काहीतरी क्रिया करण्याचा दृष्टिकोन असतो त्या व्यक्तीचा, सतत तुमच्या बरोबर कॉम्पिटिशन केली जाते, सतत तुम्हाला लढण्यास प्रवृत्त केलं जातं आणि तुमच्या ज्या निरागस भावना आहेत त्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला जातो. तुमचं मन एकदम साफ आहे, तुम्हाला ह्या जगातील म्हणतात ना लोकांचं कळत नाही नेमकं काय म्हणणं असतं ते तुम्हाला कळत नाही, कारण की तुमचं मन एकदम साफ आहे, कारण की आपण स्पिरिच्युअल व्यक्ती आहोत. आपल्याला ह्या जगातील दुनियादारीशी काही घेणं देणं नसतं, परंतु लोकांना ते असतं आणि तुमच्या त्या स्वभावाचा ते लोक फायदा घेतात आणि तुमच्यावरती स्पेल वर्क्स करण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तुमच्यावरती स्पेल वर्क केलेलं आहे की नाही, तर एक टब घ्या, त्यामध्ये पाणी टाका आणि 2 काड्या टाका, ह्याच्या आपल्या काडीपेटीतल्या असतात त्या. जर त्या काड्या टाकल्या तुम्ही, त्या दूर दूर गेल्या तर समजा निगेटिव्हिटी नाही आहे, आणि त्या जर काड्या एकमेकांच्या जवळ आल्या तर समजा तुमच्याकडे वर काहीतरी निगेटिव्ह कुणीतरी करत आहे. तर ह्याच्यावरती घाबरून जायचं काही कारण नाही आहे, कारण की जोपर्यंत आपलं मन कमकुवत आहे तोपर्यंतच हे लोक आपल्यावरती हल्ला करू शकतात, हमला करू शकतात. सत्य आहे, ट्रेन चालली आहे. तर हे जे लोक आपल्यावरती करतात ते आपल्या मनातील भाव ते जाणून घेतात. त्यांना माहिती आहे यांना आपण थोडं जरी काहीतरी बोललो तर हे लोक आपल्यावरती एकदम निगेटिव्हिटीमध्ये जातील आणि विसरून जातील की काय त्यांचं ध्येय आहे. सो आपलं ध्येय एकच आहे, आपल्याला स्पिरिच्युअल मार्गावर जायचं आहे, आपलं मन खंबीर ठेवायचं आहे. मानसिक जेव्हा ह्या गोष्टी होतात, तुम्हाला कदाचित झोप येत नसेल, तुम्हाला रात्री कधीतरी अशी अचानक जाग येत असेल, तुम्ही एकदम असं डोकं दुखत असेल बहुतेक तुमच्या, किंवा तुम्हाला कसलेही आवाजही येऊ शकतात, असंही होऊ शकतं तुमच्यासोबत. पण हे जे निगेटिव्ह क्रिया आहेत हे दूर होण्यासाठी आपल्याला स्पिरिच्युअली पुढे जायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक चांगला उपाय सांगते. या कलियुगामध्ये एक चांगला उपाय आहे, तो म्हणजे नामजपाचा. तुम्ही नामजप करतच असाल, तुम्ही स्पिरिच्युअल आहात, आध्यात्मिक मार्गावर आहात, म्हणजेच तुम्ही नामजप करतच असाल. कुठल्याही देवा श्री स्वामी समर्थांचा करा, राम नामाचा जप करा, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा, कुठल्याही नामाचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. जर तुम्हाला त्याच्यातून फायदा नसेल मिळत तर तुम्ही तो जप आणखीन इन्क्रीज करायचा आहे. म्हणजे निगेटिव्ह क्रिया जरी तुमच्याकडे सोडल्या जात असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तुमचा जो ऑरा आहे तो तुम्हाला एक्सपांड करायचा आहे. तसेच आपल्याला आपण म्हणतो की आपण कुठला तरी एखादी पूजा चांगल्या प्रकारची घरामध्ये करणे गरजेचं आहे, ज्याने आपले जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह होतं आणि आपलं माइंड ही पॉझिटिव्हिटीकडे जातं. त्यामुळे हे जे तुम्हाला वाटत आहे की आपल्यावरती कुणीतरी काहीतरी केलेलं आहे किंवा काहीतरी तुमच्या घराभोवती संकट येत आहे, तर ह्याच्यातून तुम्हाला जजमेंट नक्की मिळणार आहे, परंतु तुम्हाला तुमचे निगेटिव्ह विचार सोडावे लागतील. तुमची जे मानसिक कमकुवत जे विचार आहेत ते नक्की सोडून द्या आणि आपलं जे आध्यात्मिक कार्य आहे ते पुढे चालवा. मनातील शंका कुशंका दूर करा, आध्यात्मिक क्षेत्रात पुढे जा, मंत्र चॅन्ट करा, ओम नमः शिवाय म्हणा आणि तुमचा ऑरा क्लीन राहावा सतत. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. तसेच तुम्हाला एक रुद्राक्ष मिळाला पंचमुखी तर तो धारण करा. म्हणजे निगेटिव्ह जे लोक आहेत किंवा ज्या अशा क्रिया करणारे लोक आहेत ते तुमच्याकडे ते पाठवलं तरी तुम्हाला ते काहीही प्रभाव टाकू शकणार नाही आहे. म्हणजेच ही जी कुणी निगेटिव्हिटी पसरवलेली असेल तुमच्या जीवनामध्ये ती दूर होईल, ती नक्कीच दूर होईल, कारण की व्हील ऑफ फॉर्च्यूनचं पण कार्ड आलेलं आहे. तर ही क्रिया दूर होईल. तुम्हाला स्पिरिच्युअली पुढे जायचं आहे जीवनामध्ये. कुणी काहीही म्हणू, आपल्या जीवनाचं ध्येयच ते आहे, आपल्याला स्पिरिच्युअलिटीकडेच पुढे जायचं आहे. कितीही आपल्याला वाटत असेल की ह्या भौतिक जगतामध्ये आपल्याला सुख मिळणार आहे तर ते चूक आहे, कारण की हे भौतिक जगत म्हणजे एक माया आहे. असं आपल्याला श्रीकृष्णाने सांगितले की हे जे इथं दिसतंय ते सगळं खोटं आहे आणि आपल्या आत्म्याची एकच इच्छा आहे. आपण जे स्पिरिट आहोत, आपण आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आपलं फक्त शरीर वेगवेगळं आहे, परंतु आपल्यामध्ये जी स्पिरिट रूपी आत्मा आहे, स्पिरिट आहे. स्पिरिच्युअल म्हणजे काय? स्पिरिट आपलं जे आत्मा आहे तो अत्यंत पवित्र आहे. त्याला ह्या जगातील द्वेष, लालसा, क्रोध ह्या ज्या भावना आहे यांच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे, कारण की ते फक्त अपेक्षा करतं की आपल्याला परमेश्वराशीच विलीन व्हायचं आहे. परमात्मा जो ह्या सर्वांच्या वरती आहे, 3D लाईफच्या वरती, म्हणजे हे 7 रिलेम असतात, त्यावरती आपल्याला जायचं आहे. आपल्या जीवनाचं असेन्शन आपल्याला करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये एवढा त्रास का आहे तर आपल्याला ह्या भौतिक जगताशीच परमेश्वरालाच दूर करायचं आहे आणि आपल्याला एका आध्यात्मिक जगतात एका आत्म्याच्या उन्नतीच्या क्षेत्राने पुढे जायचं आहे. हे कार्य आपल्याला प्रत्येक जन्मात करायचं असतं. म्हणजेच आपला जन्मोजन्म जर आपण हे कार्य केलं नाही तर आपण जास्तीत जास्त निगेटिव्हिटीकडे जातो आणि मग आपल्या आत्म्याचं जे आहे अधपतन सुरू होतं. त्यामुळे आपल्याला आत्म्याचं अधपतन नाही करायचं आहे, तर त्याची उन्नती करायची आहे, प्रगती करायची आहे. ह्या 3D लाईफमधून आपल्याला 5D मध्ये एंटर व्हायचं आहे. त्यासाठी आपल्याला नामजपाचा, ध्यानाचा आणि आपण मंत्र चॅन्टचा आपल्याला करायचा आहे. तर 7 चक्रा हिलिंग ही जी एक क्रिया आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. योगासने करा, ध्यान करा, आपलं मन शुद्ध ठेवा. आपण 20 मिनटं जरी ध्यान केलं, ध्यान करणे म्हणजे काय, फक्त आपल्याला शांत बसायचं आहे एका जागेवरती, कुठलाही विचार न करता आपल्या मनाशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे. कुठलाही वाईट विचार, चांगला विचार, कुठलाही विचार येऊ द्या, परंतु तुम्हाला तरीही शांत बसून राहायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे सगळं करणार त्यावेळेस तुम्हाला शांततेचा अनुभव होईल. आणि ह्या जगातील लोकांचं काय चाललंय आपल्याला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही असं समजा. आणि आपल्या जीवनातील आपलं जे ध्येय आहे आध्यात्मिक मार्गावरती पुढे जायचं ते चालू ठेवा. म्हणजेच कुठल्या वाईट शक्ती, कुठल्या नकारात्मक एनर्जी आपल्याशी कधीही कनेक्ट होणार नाही. कारण की ते पण असेच लोक शोधतात की जे कमकुवत आहे मनाने, मानसिकरित्या जे रोगी आहेत, म्हणजे अजिबात चांगला विचार करू शकत नाही, सतत भीती, दडपण ह्याच्या अंडर ते राहतात. त्यामुळे अशाच लोकांना टार्गेट केलं जातं. सो टार्गेट होऊ नका. आपलं जे आहे औरा अजून एक्सपांड करा, स्पिरिच्युअल व्हा आणि स्पिरिच्युअलिटीशी कनेक्ट राहा. रोज मंत्र चॅन्ट करा, ध्यान करा, तुम्ही योगा करू शकता, तुम्ही थोडा आपला जो वाटेल तो हलका फुलका व्यायाम करू शकता आणि आपलं मन जे ज्याने खंबीर होईल ते कार्य तुम्ही करू शकता. सो आनंदी राहा, हॅपी राहा. व्हिडिओ आवडत असतील तर सगळीकडे शेअर करा, कमेंट करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. So thank you, bye.